सुसुबाई, तुम्ही जो चष्मा लावलाय ना, मला वाटतं त्याचा नंबर बदला. त्याचे लफडे मिटवण्यासाठी त्याचं काय काय मी मिटवलं म्हटले माझ्या पक्षात असताना. सुले किधर भी शराब पी के किधर भी ये करती है, कितनी बार तो मेरे पति के साथ शराब पीने के लिए बैठी हो. बरं झालं माझ्या पक्षातनं दूर गेले, अन्यथा त्या पक्षात एक तर हे तरी राहिले असते ना तर मी तरी राहिले. अरे वा, त्या बाईला काय म्हणत होती, ओ पंकजा मुंडे, मैं मुंडे नहीं बोलूंगी उसको, वो पालवे, वो लाचार है मंत्रीपद के लिए. त्या बाईचा संबंधच नाही तुझ्याशी काय. त्या बाईच्या नावाने खडे त्यांना संगीता वानखेडेंनी केराच्या टोपलीत टाकलेले होते. कोणही नैतिकता आहे त्या माणसांकडे? कोणीही संस्कृती आणि संस्कारहीन लोक जी माझ्यावर बोलतायत, ज्यांना लांब लांबपर्यंत कुठंच काही संबंधच नाही त्यांचा, त्यांना का मी उत्तर देऊ? नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीता ताई आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत असायलाच हवं. तर आज नवीन उलगडा करणार आहे मी, असं म्हणणार नाही का तर हे प्रकरण फार जुनं आहे, परंतु त्यातली एक हेरलेली गोम मी तुमच्या पुढं मांडणार आहे. ती म्हणजे अशी की ज्या वेळेला करुणा शर्मा ही Beed ला जाते आणि Beed ला गेल्यानंतर परळीमध्ये, I think so, बरोबर ना, परळीमध्ये तिच्या गाडी पिस्तूल ठेवण्यात येते असं तिचं म्हणणं आहे. ती धनुभाऊनीच ठेवली असंही तिचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर सुसूबाईंचं स्टेटमेंट येतं की स्वतःच्या बायकोच्या गाडीत पिस्तूल ठेवणारा बरं झालं आमचा पक्ष फुटला आणि दूर गेला, अन्यथा पक्षात तो तरी राहिला असता, नाहीतर मी तरी राहिली असते. सुसूबाई, तुम्ही जो चष्मा लावलाय ना, मला वाटतं त्याचा नंबर बदलाव. कदाचित 2 वर्षापूर्वीच तो बदललेला असावा, 2-2.5 वर्षापूर्वी, ज्या वेळेला धनुभाऊ हे तुमच्या पक्षात होते, बरं का. सुसूबाई, नंबर चेक करून घ्या, माझा सल्ला आहे तुम्हाला, फार गरज आहे त्याची. कारण हे प्रकरण विसरलात का तुम्ही? हे प्रकरण मला वाटतं 4-5 वर्षापूर्वीच आहे, ज्या वेळेला तुमची सत्ता होती, बरोबर ना? ज्या वेळेला तुमची सत्ता होती त्या काळचं हे प्रकरण आहे, 3-4 वर्षापूर्वीच. त्या काळात तुमची सत्ता असताना हे प्रकरण उघडकीस आलं होतं आणि त्यावेळेस पिस्तूल जी ठेवलेली होती असं म्हणतात, तर ती त्यावेळेला, आता नाही. फडणवीसांकडे ज्या वेळेला ते आले त्यावेळेला नाही, त्यावेळेला पिस्तूल ठेवलेली होती. आणि तुम्ही त्याच्यावर स्टेटमेंट ज्या वेळेला धनुभाऊ दूर जातो त्यावेळेला देताय तुमच्या पक्षातनं दूर गेल्यानंतर. बरं झालं माझ्या पक्षातनं दूर गेले, अन्यथा त्या पक्षात एकतर हे तरी राहिले असते ना तर मी तरी राहिले. अरे वा, क्या बात है. अहो पण याचा विचार का करत नाही सुसुबाई तुम्ही? का याचा विचार तुमच्या डोक्यामध्ये येत नाही की हा प्रकार 2-4 वर्षापूर्वीचा आहे, तुमच्या पक्षात असताना घडलेला. मग तेव्हा चालले का हो तुम्हाला सुसुबाई? तेव्हा तुम्हाला सगळं चाललं. अच्छा, तुमच्या पक्षात होते ना. अहो तुमच्याच तालमीत कसलेले पैलवान आहेत धनभाऊ. मग कसं बरं सुसुबाई तुम्ही असं स्वतः कुणाला तरी चुका करायला लावायच्या आणि ते नंतर झटकून टाकायचं दुसऱ्यावर, असं कसं करू शकता? बरं, तुमच्या बापाने स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे सुसुबाई, तुमच्या बापाने स्टेटमेंट दिलेलं आहे. काय तो छोट्या जातीचा म्हणे, हा खालच्या जातीचा का छोट्या जातीचा असं काहीतरी भाष्य केलेलं आहे शरद पवारांनी ज्या वेळेला प्रश्न विचारला होता शरद पवाराला मीडियावाल्यांनी की काल धनंजय मुंडे असं ते मला विचारू नका म्हणे, त्याच्याबद्दल मला बोलायचंच नाही. नंतर त्यांनी 2-4 वाक्य बोलले. त्याचे लफडे मिटवण्यासाठी त्याचं काय काय मी मिटवलं म्हटले माझ्या पक्षात असताना. म्हणजे काय तर सगळे गुन्हे हे तुमच्या पक्षात मध्ये असताना झालेले आहेत सुसुबाई, आणि तुम्ही त्यांना गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे, सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं सह आरोपी तुम्हाला पण केलं पाहिजे आणि तुमच्या पक्षालाही केलं पाहिजे. बरं का सुसुबाई? हे धनंजय मुंडेंनी गुन्हे केलेले किंवा चुका केलेल्या जेवढं खरं असेल, सत्य असेल ना, तेवढंच खरं, त्याच प्रखरतेने खरं हे आहे की ते तुमच्या पक्षात असताना हे सगळ्या भानगडी घडलेल्या आहेत. बरं का, हे विसरू नका. ज्या वेळेला पम्मीच्या गाव ठेवण्यात आली होती त्यावेळेला तुमच्या बापानेच सल्ला दिला होता हा, हे पम्मीनेच मला सांगितलं होतं की मेरे गाडी में रखा उसके में किधर इतना दम, सॉरी शब्द, पण हे तीच बोलली होती मला. वो शरद पवार की आयडिया थी, इतकी घाण घाण शिव्या देत होती शरद पवाराला. उसका मुंह टेढ़ा हुआ है और टेढ़ा हो जाएगा और वो सड़के मरेगा, उसकी बेटी बेवड़ी है, ही पम्मी मला सांगत होती. वो सुप्रिया सुले किधर भी शराब पी के किधर भी ये करती है, कितनी बार तो मेरे पति के साथ शराब पीने के लिए बैठी है वो, पम्मी मला सांगत होती. ज्या वेळेला मी तिच्या घरी गेले होते ना, हे वक्तव्य पम्मीचं आहे. शरद पवाराला, त्याच्या पक्षाला, त्या सुप्रिया सुळेला मरण्याच्या शिव्या देत होती. अरे मैं जब जाती हूँ ना उन लोगों को मिलने के लिए, वो तो फोन तो उठाते ही नहीं मेरा, मगर जब जाती हूँ ना मिलने के लिए, अंदर होते हुए भी बोलते हैं हम नहीं है, बोल दो उसको.
मिलते भी नाही वो लोग, कहा मिलते. मी ज्या वेळेला बोलले ना की शरद पवाराला भेटायचं होतं, तुम्ही जायचं होतं, त्यांना सांगायचं होतं, अरे कहा मिलते वो लोग, किती घाण घाण शिव्या देत होतीस. आज तोच शरद पवार पक्ष, त्याच सुप्रिया सुळेताई ज्या पम्मीला भेटायला सुद्धा नकार देत होत्या, त्याच आज तिला मीडिया पुरवतायत, तिला सोशल मीडियावर प्रसारित करतायत त्यांच्या सोशल मीडिया टीमच्या माध्यमातून, तिला कमेंटचं प्रोत्साहन देतायत कमेंटच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या. हे असे यांचे काम चालू आहे. हरकत नाही, हरकत नाही, पण जमान्याचे डोळे झाकलेले नाहीये समाजाचे, त्यांना कळतंय सगळं. त्यांना हे काय चाललंय, कसं चाललंय, कुठल्या रस्त्यानं चाललंय, कशा पद्धतीत चाललंय, हे सगळं त्यांना कळतंय. लक्षात घ्या, सगळं कळतं अगदीच. त्यामुळं फार काळ चालणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, जसं गोरेंचं प्रकरण उघडकीस आलं होतं ना, लक्षात घ्या माझे शब्द, गोरेंचं प्रकरण ज्या पद्धतीत उघडकीस आलं होतं की गोरेंना त्या बाईला सपोर्ट कोण करत होतं, त्याच पद्धतीत हे सगळं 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 निघणार आहे बरं का. हिला कोण सपोर्ट करतं, हिला कोण मीडिया पुरवतं, हिला कशा पद्धतीमध्ये, सगळं सगळं निघणार. आणि राहिला विषय ना, बाई ग तू माझ्या लेकींबद्दल बोललीस, मला वाईट नाही वाटलं त्याचं, कारण तू कोण माझ्याबद्दल बोलली, मला त्याचं अजिबात वाईट वाटलं, कारण तू कोण. हा, तेच जर चांगल्या प्रतिष्ठित व्यक्तीने बोलले असते ना तर मला वाईट वाटलं असतं. कोण तू की तुझं मी जी बाई जे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ज्यांचा काहीच संबंध नाही या विषयात, त्यांचं काल नाव घेऊ घेऊ आवडत होती. पंकजाताईंनी आतापर्यंत एक ब्र शब्द काढलेला नाही, एक तिने वाकडा शब्द सुद्धा, कुठं चिकार शब्द त्या बाईने काढलेला नाही. त्या बाईला काय म्हणत होती, ओ पंकजा मुंडे, मैं मुंडे नहीं बोलूंगी उसको, ओ पालवे, ओ लाचार है मंत्रीपद के लिए. त्या बाईचा संबंधच नाही तुझ्याशी काय, त्या बाईच्या नावाने खडे फोडतो. म्हणजे मला सांगा काय हिची पात्रता आहे? कोण ही आता लोक मजा घेत आहेत, जशी त्या रम्या पाटलांनी घेतली ना मजा तिची, तसेच लोक मजा घेत आहेत तिची. ह्याच्या पलीकडे काहीच नाही आहे, याच्या पलीकडे तू काहीच मिळवलेलं नाही, काहीच नाही. लक्षात घे. तुला फार वाटत असेल मला नाही का फार सपोर्ट, ही 100 गुणेला 20 बर का, लक्षात ठेवा. म्हणजे 1 गुणेला 20 तसं हे 100 लोक आहेत जे तुला कमेंट करतायत, त्या 100 लोकांनी त्या एका एका व्यक्तीचे 20-20 अकाउंट आहे आणि तेच 100 लोक ज्यांचे 2000 अकाउंट होतात तेच 100 लोक सगळ्या ठिकाणी जाऊन कमेंट करतात तुझ्या बाजूने आणि माझ्या विरोधात. तुला वाटतंय नाही असं कुठे असतंय? आणि त्यांना संगीता वानखेडेंनी केराच्या टोपलीत टाकलेले होते. कोणही नैतिकता आहे त्या माणसांकडे? कोणीही संस्कृती आणि संस्कारहीन लोक जी माझ्यावर बोलतायत, ज्यांना लांब लांबपर्यंत कुठंच काही संबंधच नाही त्यांचा, त्यांना का मी उत्तर देऊ?